सकाळी सकाळी उमाताई मंदिरात जाण्यासाठी तयार झाली. ती रोजच्या प्रमाणे मंदिरात जात होती. दरवाजा थोडा उघडाच होता आणि तेवढ्यात त्यांची सून सकाळी सकाळी कटकट करू लागली. साक्षी तिच्या पतीला म्हणाली की, ही रोजची कटकट झाली आहे. मला तर वैताग आला आहे. सकाळी सकाळी तुमची आई नीट झोपूही देत नाही. स्वतः तर सकाळी सकाळी तयार होऊन मंदिरात निघून जाते आणि मला मात्र दिवसभर घरातील सर्व कामे करावी लागतात. पण अगं साक्षी, घरातली सर्व कामं तू एकटी तर करत नाहीस ना? धुणं भांडी आणि घरची साफसफाई करण्यासाठी कामवाली ठेवली आहे. आणि मला माहीत आहे की भाजी साफ करणे आणि कापून ठेवण्यासारखी किरकोळ कामे माझी आईही करून घेते. तरीही तू सकाळी सकाळी कटकट करत आहेस. अहो, धुणं भांडे व्यतिरिक्तही भरपूर कामे असतात घरात. तुमच्या आई तर दिवसभर मंदिरात जाऊन बसते आणि तोपर्यंत माझी सर्व कामे झालेली असतात. मला तर हेच कळत नाही की जर त्यांचे घरात चित्त लागत नाही तर तुम्ही त्यांना वृद्धाश्रमात का सोडून येत नाही? तेथे त्यांना त्यांच्या वयाच्या मैत्रिणीही मिळतील. त्यावर सुशांत साक्षीला म्हणाला की, तुला किती वेळा सांगितलं आहे की माझ्या आईच्या बाबतीत तू असे काही बोलू नकोस. मलाच कळत नाही की मी तुझ्यासोबत वाद का घालत आहे. हे तर तुझे रोजचेच झाले आहे. आता मला थोडा वेळ शांततेने झोपू दे. उमाताईंनी त्या दोघांचेही बोलणे पूर्ण ऐकले होते आणि तिला हेही ठाऊक होते की हे तर तिच्या सुनेचे रोजचेच रडगाणे आहेत. तिने घराचे वातावरण पूर्णपणे खराब करून ठेवले आहे. तेथे कोणीही शांततेने राहू शकत नव्हते आणि शांतता मिळावी म्हणूनच उमाताई रोज दोन तीन तासासाठी मंदिरात निघून जात असे. बऱ्याच वर्षापूर्वी त्यांचे पती त्यांना सोडून गेले होते. त्यांच्या मुलाशिवाय त्यांचं दुसरे कोणीही नव्हतं. भरपूर नवस केल्यानंतर लग्नाच्या आठ नऊ वर्षानंतर सुशांतचा जन्म झाला होता. त्यामुळेच उमाताईंना सुशांत एकच आधार होता. सुशांतही आपल्या आईची पूर्णपणे काळजी घेत होता. सुशांत आणि साक्षीला एक मुलगा होता. त्यालाही आपल्या आजीसोबत राहायला खूप आवडत होते. पण साक्षीला मात्र तिची सासू जराही सहन होत नव्हती.
जेव्हा उमा आपल्या नातवंडासोबत खेळत असे, हसत असे, तेव्हा साक्षी त्यांच्याकडे रागाने पाहत असे आणि त्यांचा मुलगा यश आजीशिवाय जराही राहत नव्हता. सुशांत जेव्हाही ऑफिसमधून घरी येत असे तेव्हा साक्षीची एकच कटकट असायची की मी तुमच्या आईचे काम करून करून थकली आहे. तुमची आई दिवसभर अंथरुणावर पडून राहते. मला त्यांच्यापासून सुटका हवी आहे. उमाजींचे नेहमी हेच प्रयत्न असायचे की तिच्या सुनेवर कामाचं ओझं पडू नये. त्या साक्षीला कामात नेहमी मदत करत असते. जेव्हाही त्यांची कामवाली सुट्टीवर असायची तेव्हा उमाजी न सांगता धुणं भांडी करून देत असे. पण तरीही साक्षीला त्यांना वृद्धाश्रमात पाठवायचे होते आणि म्हणूनच घरातील वातावरण नेहमी खराब असायचे आणि सुशांतलाही ती गोष्ट मान्य नव्हती. त्यामुळे बराच काळ असा निघून गेला. आज साक्षीकडे तिचे पाहुणे आले होते आणि त्याचवेळी उमाताईंना खोकला येत होता. ती बराच वेळ जोरजोरात खोकत होती. त्याचवेळी साक्षी काहीच बोलली नाही. पण रात्री जेव्हा सुशांत घरी आला तेव्हा तिने घरात धिंगाणा घातला आणि जेव तेव्हा तिने ठाम निर्णय घेतला होता की आता तर ती तिच्या सासूला वृद्धाश्रमात पाठवूनच शांत बसणार आहे. रात्री जेव्हा सगळे झोपले होते तेव्हा सुशांत पाणी पिण्यासाठी उठला आणि त्याने पाहिले की त्याच्या आईच्या रूमचा लाईट चालूच होता. सुशांत रूममध्ये गेला तेव्हा त्याने पाहिले की त्याची आई काहीतरी विचारात होती. सुशांत आईजवळ जाऊन तिच्या मांडीवर डोके ठेवून म्हणाला की, आई, तुला काय झाले आहे का? तू काही विचार करत आहेस का? तुला काही टेन्शन आहे का? तेव्हा उमाताई म्हणाली की, बेटा, मी विचार करत होती की फक्त माझ्यामुळे रोज तुमच्या दोघांमध्ये भांडण होते. घरातील वातावरण पूर्णपणे खराब झाले आहे. मी तर माझं आयुष्य जगले आहे. आता माझी फक्त एकच इच्छा आहे की तुम्ही सर्वजण आनंदात राहा आणि म्हणूनच मला असे वाटते की तू मला वृद्धाश्रमात सोडून ये. तेव्हा सुशांत म्हणाला की, आई, मी तुला माझ्यापासून दूर कसे करू शकतो? मला तर तू माझ्या जीवापेक्षा जास्त प्रिय आहेस, कारण आज मी जे काही आहे ते फक्त तुझ्या मेहनतीचे फळ आहे. माझ्यावर तुझे खूप उपकार आहेत. पण बेटा, घरातील असे वातावरण पाहून मला खूप वाईट वाटते. मी काही दिवसांसाठी वृद्धाश्रमात जाते. मग घरातील वातावरण व्यवस्थित झाल्यावर मी परत येईल. माझीही हवापाणी बदल होईल, तर मुलांनाही मलाही बरं वाटेल आणि आजकाल तर वृद्धाश्रमात चांगली सोयीसुविधा आहे. मलाही तेथे माझे समवयस्कर लोक मिळतील. त्यांच्यात बरं वाटेल आणि तुम्हाला जेव्हा माझी आठवण येईल तेव्हा तुम्ही मला भेटायला या. सुशांत आपल्या आईचे बोलणे ऐकत होता आणि तिच्याकडे एकटक पाहत होता. तिच्या चेहऱ्यावर हसू होते, पण त्यांचे दुःख सुशांतला स्पष्टपणे दिसत होते. त्याचाही नाईलाज होता. तो जाऊन आपल्या अंथरुणावर पडला. आता त्याची झोपही उडाली होती. तो विचार करता करता भूतकाळात गेला व जुन्या गोष्टी त्याला आठवू लागल्या. सुशांत फक्त पाच वर्षाचा असताना त्याचे वडील त्यांना सोडून गेले. त्याची आई उमावर नातेवाईकांनी दुसरे लग्न करण्यासाठी जबरदस्ती केली, पण उमाने नकार दिला आणि मी माझ्या मुलाचे पालनपोषण करीन असा निर्णय त्यांनी घेतला. सुशांतची आई शिकलेली नव्हती, पण ती स्वयंपाक खूप छान करत होती. म्हणून घरी राहून त्यांनी मेस सुरू केली. रात्र पहाट करून खूप मेहनत केली व आपल्या मुलाला शिकवले. म्हणूनच आज सुशांत एका सरकारी बँकेत मॅनेजर म्हणून नोकरी करत आहे. सुशांतने आपल्या आईचे संघर्षाने भरलेले जीवन पाहिले होते. म्हणूनच त्याची अशी इच्छा होती की त्याची पत्नी नोकरी न करता घर सांभाळेल आणि त्याच्या आईला आराम देईल. पण सुशांतचे आईवर असलेले प्रेम साक्षीला जराही पसंत नव्हते. आता तर ती आधीपेक्षा जास्त चिडचिड करत होती, कारण तिचा मुलगा यशसुद्धा आपल्या आजीशिवाय राहत नव्हता. त्याचा परिणाम असा झाला की साक्षी रोज तिच्या सासूवर रागराग करत असे आणि वाटेल ते शब्द तिला वापरत होती. उमाताई खूप सहनशील होती, पण आता हे सर्व सहन करण्याच्या पलीकडे झाले होते. हळूहळू ती अस्वस्थ झाली आणि तिचा खोकलाही खूप वाढला होता. कधीकधी खोकत असताना तिला उलटीही होत असे. आता तर साक्षी आपल्या सासूचा तिरस्कार करायला लागली होती. आता तिने मनाशी ठाम निश्चय केला होता की ती आपल्या सासूला वृद्धाश्रमात पाठवूनच राहील. त्याचा परिणाम असा झाला की उमाताई स्वतःच वृद्धाश्रमात जायला तयार झाल्या. सुशांतलाही समजले होते की त्याच्या आईला या घरात खूप बंधने आली आहेत आणि ती मन मारून जगत आहे आणि म्हणूनच तिची तब्येतही बिघडत आहे. शेवटी हताश होऊन सुशांतने आपल्या आईला वृद्धाश्रमात सोडण्याचा निर्णय घेतला.
पण यश हे ऐकून लगेच आपल्या आजीला जाऊन बिलगला आणि नकार देऊ लागला. मी आजीला कुठेही जाऊ देणार नाही, ती माझ्याजवळच राहील. तो जोरजोरात रड ओरडू लागला आणि रडू लागला. त्याला पाहून सुशांतलाही खूप वाईट वाटत होते, पण शेवटी त्याने धीट मन करून त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. बेटा, आजीला काही वेळासाठी आरामाची गरज आहे. थोड्या दिवसानंतर जेव्हा आजीला बरं वाटेल तेव्हा आपण पुन्हा तिला आपल्या घरी घेऊन येऊ. शेवटी नाईलाज असतो. सुशांत आपल्या आईला वृद्धाश्रमात सोडून आला. आईच्या वृद्धाश्रमात जाण्याने सुशांत आणि यश दोघेही खूप निराश झाले होते. पण साक्षी मात्र खूप आनंदित होती. यश शाळेतून आल्यावर आपल्या आजीच्या रूममध्ये जाऊन बसत होता. त्याची आई त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होती, परंतु त्याला तेथेच बसायला आवडत होते. सुशांतही आता आपल्या कामातून खूप व्यस्त झाला होता. हळूहळू आता महिना पालटून गेला. सुशांत बऱ्याच वेळा विचार करत असे की आता आपल्या आईला परत आपल्या घरी आणावं, पण तो नेहमी काही ना काही कामात व्यस्त होत होता. आणि असे करता करता आता तीन महिने उलटून गेले होते आणि एके दिवशी वृद्धाश्रमातून सुशांतला फोन आला की काल रात्री तुमच्या आईला अटॅक आला होता आणि त्यातच त्यांचे निधन झाले. तुम्ही लवकर येथे या. हे ऐकून सुशांत एकदम सुन्न झाला आणि जमिनीवर कोसळला. रडू लागला आणि म्हणाला की मी किती क्रूर आहे की स्वतःच्या आईला वृद्धाश्रमात सोडून आलो आणि तिला परत आणणे तर दूरच होते, पण मी एकदाही तिला भेटायलाही गेलो नाही. मी त्या आईला कसं काय विसरलो जिने तिचे संपूर्ण आयुष्य माझ्यासाठी घालवले. तिच्या मांडीवर डोके ठेवून मी सर्व टेन्शन विसरत असे. ती माझ्यासाठी जणू काही देवाचंच रूप होती आणि तिच्या शेवटच्या क्षणालाही मी तिच्यासोबत नव्हतो. मी खूप चुकीचे केले आहे. सुशांतच्या डोळ्यातून अश्रू ढळाढळा वाहत होते. तेवढ्यात साक्षीही बाजारातून परतली आणि तिने पाहिले तर सुशांत बसून रडत होता. साक्षी त्याला पाहून घाबरली आणि त्याला विचारू लागली की काय झाले आहे? साक्षीला पाहून सुशांत जोरजोरात रडू लागला आणि तिला म्हणाला की सर्व काही तुझ्यामुळेच झाले आहे. पण मी काय केले आहे? मला काही सांगा तरी. साक्षी म्हणाली. तेव्हा सुशांत तिला म्हणाला की तुला जे पाहिजे होतं तेच झालं आहे.
तुला माझ्या आईपासून सुटका हवी होती ना? आता ती कायमची सोडून गेली आहे. हे ऐकताच तिलाही आश्चर्याचा धक्का बसला. यशही जोरजोरात रडू लागला. साक्षी सुशांतची माफी मागून त्याचे सांत्वन करू लागली आणि त्याला म्हणाली की आपल्याला लगेच निघायला हवे, पण बाहेर मुसळधार पाऊस चालू आहे. थोडा पाऊस कमी झाल्यावर आपण लगेचच निघूया. पण पाऊस काही थांबत नव्हता. सुशांतने थोडाही विलंब न करता ड्रायव्हरला फोन केला आणि त्याला बोलावून घेतले. पण ड्रायव्हर म्हणाला की वृद्धाश्रमाकडे जाण्याचे सगळे मार्ग पाण्यामुळे बंद झाले आहेत. पूर येण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत घराबाहेर निघणे म्हणजे संकटाला जवळ बोलावण्यासारखं होईल. आपण पाऊस थोडा कमी होण्याची वाट पाहूया. आणि इकडे वृद्धाश्रमातून पुन्हा सुशांतला फोन आला की जर तुम्ही वेळेवर पोहोचले नाही तर वृद्धाश्रमाचे अधिकारी स्वतः त्यांच्यावर अंत्यसंस्कार करतील. पण पाऊस जराही थांबत नव्हता आणि सुशांत सारखी पाऊस कमी होण्याची वाट पाहत बसला होता आणि स्वतःला दोष देत होता. संपूर्ण रात्र निघून गेली, पण पाऊस जराही थांबला नाही. पावसामुळे त्यांना वेळेवर पोहोचताही आले नाही. म्हणून तेथील अधिकाऱ्यांनी सुशांतच्या आईवर अंत्यसंस्कार केले. दोन दिवसानंतर सुशांत आपल्या कुटुंबाला घेऊन वृद्धाश्रमात पोहोचला आणि आपल्या आईचे अस्थी विसर्जन करून रिकाम्या हाताने घरी आला. घरी आल्यानंतर सुशांत आणि साक्षी दोघेही खूप दुःखी होते. सुशांतचे कोणत्याही कामात मन लागत नव्हते. पण या घटनेमुळे यश एकदम शांत झाला होता. त्याची आई जे काही देईल ते खात होता. जिथे बसायला सांगेल तिथेच बसून राहत होता. तो शांतपणे सगळी कामे करत होता. पण तो जेव्हाही अभ्यासाला बसत होता त्याचे मन लागत नव्हते आणि फक्त हातात पुस्तक धरून बसत होता. एके दिवशी तो जेव्हा शाळेतून घरी परतला तेव्हा येऊन पलंगावर पडला. साक्षीने पाहिले तर तिला खूप ताप होता. थर्मामीटर लावून पाहिले तर त्याला एकशे चार एवढा ताप होता. साक्षीने घाबरून सुशांतला फोन केला. ते लगेच त्याला घेऊन डॉक्टरांकडे गेले आणि औषधही दिली. पण त्याचा ताप काही उतरत नव्हता. तो झोपेतही आपल्या आजीचे नाव घेत होता. एक आठवडा झाला तरीही त्याला काही फरक पडला नाही. शेवटी ते दोघे यशला घेऊन मानसोपचार तज्ज्ञाकडे गेले. तो नेहमी बडबड करत असे, आजी तू माझ्याकडे परत ये.
असे म्हणत असे. त्याची मानसिक स्थिती पाहून डॉक्टर म्हणाले की त्याच्या मनावर खूप विपरीत परिणाम झाला आहे. त्याची आजी त्याच्यासोबत राहत नाही का? सुशांतने डॉक्टरांना सर्व हकीकत सांगितली आणि त्यानंतर यशची तब्येत बिघडली हेही सांगितले. त्यावर डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिला की थोडं कठीण आहे, पण तुम्हाला त्याच्यासाठी हे करावेच लागेल. तुम्ही एका वृद्ध महिलेला तुमच्या घरी आणा आणि जोपर्यंत यश पूर्णपणे बरा होत नाही तोपर्यंत त्यांना तुम्ही घरात ठेवा. डॉक्टरांनी सांगितलेला उपाय सुशांत आणि साक्षीला थोडा वेगळाच वाटला, पण आपल्या मुलासाठी ते काहीही करायला तयार होते. खूप प्रयत्न केल्यानंतरही त्यांना एखादी वयस्कर महिला भेटली नाही की जी यशची आजी बनू शकेल. साक्षी सुशांतला म्हणाली की आपण वृद्धाश्रमातून एखाद्या महिलेला आपल्या घरी आणूया. एकीकडे साक्षी आपल्या सासूला कंटाळून तिला वृद्धाश्रमात सोडून आली होती आणि आज आपल्या मुलामुळे तिला वृद्धाश्रमातूनच वृद्ध महिला आणावी लागणार होती. डॉक्टरांच्या मदतीने वृद्धाश्रमात त्यांनी बोलणे केले आणि वृद्धाश्रमातील अधिकारी म्हणाले की काही दिवसापूर्वीच येथे एक महिला आली आहे. तिचे कोणतेही नातेवाईक तिला भेटण्यासाठी येत नाहीत. काही दिवसापूर्वी तिच्या डोक्यात मार लागला होता, त्यामुळे ती आपली ओळख विसरली आहे. ती एकटी आहे, म्हणून तुम्ही तिला तुमच्या घरात ठेवले तर कोणतीही अडचण होणार नाही. ती स्वभावाने खूप साधी आहे. हे ऐकून सुशांत डॉक्टरांसोबत त्या वृद्धाश्रमात गेला आणि त्या महिलेला भेटला. ती महिला तब्येतीने जाडी होती आणि तिचे केसही छोटे होते. ती चष्माही लावत होती. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी लागल्याच्या खुणा होत्या. तेथून आल्यानंतर सुशांत डॉक्टरांना म्हणाला की माझ्या आईचे खूप लांबसडक केस होते. ती खूप बारीक होती आणि चष्माही लावत नव्हती. माहिती नाही यश त्या महिलेला आपली आजी समजेल की नाही. डॉक्टर म्हणाले की तुम्ही सर्व काही माझ्यावर सोडा. डॉक्टरांनी त्या महिलेला जवळ बसवून यशसोबत भेट घालून दिली. यश त्या महिलेला म्हणाला की तू तर देवाघरी गेली होतीस ना, मग तू कशी परत आलीस आणि तू एवढी जाड कशी झाली? तुझे केस एवढे छोटे कसे झाले? त्यावर डॉक्टर यशला म्हणाले, तू आजारी पडला होतास ना, म्हणूनच देवाने तुझ्या आजीला तुझ्यासाठी परत पाठवले आहे. आश्रममध्ये त्यांनी स्वतःची खूप काळजी घेतली, व्यायाम केला, म्हणूनच त्या सदृढ झाल्या आहेत. त्यांच्यासोबत राहून तूही असाच निरोगी होशील.
ही गोष्ट ऐकून यश खूप खुश झाला आणि आपल्या आजीच्या गळ्यात पडला आणि आपल्या आजीला आईला म्हणू लागला की, आई, मला खूप भूक लागली आहे, घरी चल आजी आणि दोघेही मिळून आम्ही जेवण करतो. यशचे बोलणे ऐकून साक्षीला मनातल्या मनात खूप खुश वाटले, पण तिला मनातल्या मनात स्वतःवर राग येऊ लागला. ती विचार करू लागली की जर मी माझ्या सासूला व्यवस्थित ठेवले असते तर आज मला हा दिवस पाहायला लागला नसता. ती महिला लवकरच त्यांच्यात मिसळून गेली आणि यशही तिच्यासोबत हसत खेळत राहू लागला. सर्व काही आधीसारखे झाले होते, पण मात्र साक्षी आता आधीसारखी राहिली नव्हती. ती आता त्या महिलेसोबत खूप चांगल्या प्रकारे राहत होती. त्यांची पूर्णपणे काळजी घेत होती. परंतु यशला त्याच्या आजीमध्ये वेगळेपणा दिसू लागला, कारण त्याची आजी त्याला मराठी शिकवत असे, पण ती आता सर्व काही विसरली आहे. सुशांतने यशला समजावले की आजी आता म्हातारी झाली आहे, या वयात बुद्धीही कमजोर होते, म्हणूनच आजी तुला शिकवू शकत नाही. ठीक आहे पप्पा, मी तर खूपच खुश झालो आहे, कारण मम्मी आता आजीला काहीही बोलत नाही आणि तिच्याशी प्रेमाने वागते. तेव्हा सुशांतच्याही मनात विचार आला की कदाचित माझी आई असताना असे वातावरण घरात असते तर तिलाही बरे वाटले असते. सुशांतला त्याच्या आईची खूप आठवण येत असे. कधी कधी तर तो एकटाच बसून रडत असे. आज सकाळी जेव्हा तो उठला तेव्हा आपल्या आईच्या आठवणीने तो उदास झाला. तेव्हाच त्याचा मुलगा हसतच त्याच्याजवळ आला. तुम्ही का रडत आहात पप्पा? आता तर आजीही आपल्यासोबत आहे, असे तो म्हणू लागला. माझ्याकडे तुमची नाराजी दूर करण्यासाठी खूप छान आयडिया आहे. आज तुम्ही ऑफिसला जाऊ नका. आपण सगळे शॉपिंग करायला जाऊया आणि माझ्या व आजीच्या पसंतीच्या सर्व वस्तू आपण घेऊया आणि संध्याकाळी आपण सर्वजण गार्डनला जाऊ. सुशांतनेही आपल्या मुलाला होकार दिला आणि होकार ऐकून यश खूप खुश झाला.
सर्वजण तयारी करून शॉपिंगला गेले. शॉपिंग करून झाल्यावर त्यांनी एका हॉटेलमध्ये जेवण केले आणि त्यानंतर संध्याकाळी गार्डनमध्ये फिरायलाही गेले. त्यांनी खूप मस्ती केली आणि घरी परत येताना सर्वजण गाडीत बसले. अचानक यशची नजर आईस्क्रीम पार्लरवर गेली आणि तो आपल्या आजीला आईस्क्रीम खाण्याचा हट्ट करू लागला. त्याने आपल्या आजीचा हात पकडला आणि रस्ता ओलांडू लागला. आजीने समोर पाहिले तर समोरून एक कार वेगाने येत होती. तिने यशचा हात पकडून त्याला मागे ओढले. यशला वाचवण्याच्या प्रयत्नात आजीची आणि गाडीची धडक झाली. ती दूर जाऊन पडली आणि तिच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. साक्षी आणि सुशांत खूप घाबरून गेले. थोडाही विलंब न करता ते आईला हॉस्पिटलला घेऊन गेले. त्यांनी वृद्धाश्रमाच्या अधिकाऱ्यालाही हॉस्पिटलला येण्याकडे फोन करून सांगितले. डॉक्टरांनी त्यांच्यावर लगेच उपचार सुरू केले. डॉक्टर म्हणाले की त्यांना डोक्याला जास्त मार लागला आहे. थोड्या वेळात तेथे वृद्धाश्रमाचे अधिकारीही पोहोचले आणि सुशांतने पाहिले की आई सोन्या सोन्या करून हाक मारत होती. हे ऐकून सुशांतला विश्वास बसला नाही, कारण त्याला सोन्या म्हणून त्याची आईच फक्त हाक मारत होती. वृद्धाश्रमाचे अधिकारी सुशांतला म्हणाले की काही वेळापूर्वी ॲक्सिडेंटमध्ये त्यांच्या डोक्याला अशाच प्रकारे मार लागला होता, त्यामुळे त्यांची स्मृती गेली होती. आता कदाचित पुन्हा डोक्याला मार लागल्यामुळे त्यांची स्मृती परत आली असेल. थोड्या वेळात त्या शुद्धीवर आल्या आणि सगळ्यांना ओळखू लागल्या आणि सुशांतकडे पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. सुशांतही लगेच त्याच्या गळ्यात पडला आणि म्हणू लागला की आई, आता आपण कधीच वेगळे होणार नाही. मृत्यूही आपल्या प्रेमापुढे हरला आहे. कारण जो व्यक्ती मरण पावला आहे तो जर साक्षात आपल्या पुढे असेल तर यापेक्षा मोठी गोष्ट कोणतीच नाही. आपल्या मुलाकडे पाहून सुशांत म्हणाला की बेटा, आता तुझ्या आजी एकदम व्यवस्थित झाली आहे. हे ऐकून यश आनंदाने उड्या मारू लागला आणि त्याने आपल्या आजीला जोरात मिठी मारली. साक्षीही रडता रडता आपल्या सासूकडून माफी मागू लागली आणि हे सर्व पाहून तेथे जमा असलेले हे लोकही भावूक झाले.
थोड्या वेळात सुशांत विचार करू लागला की वृद्धाश्रमाच्या लोकांकडून एवढी मोठी चूक झालीच कशी? तेव्हा सुशांतने वृद्धाश्रमात फोन केला व त्यांना घडलेल्या घटनेबाबत विचारपूस केली. दुसऱ्या दिवशी घरी येऊन त्या अधिकाऱ्याने सुशांतला घडलेली सर्व घटना सांगितली. आश्रममध्ये उमा नावाच्या दोन महिला होत्या. त्या दिवशी उमा नावाच्या दुसऱ्या महिलेचा मृत्यू झाला होता आणि योगायोगाने तुमच्या आईचाही ॲक्सिडेंट झाला होता. डोक्याला जास्त मार लागल्यामुळे त्यांना शहरात पाठवण्यात आले आणि त्यानंतर त्यांना तेथील वृद्धाश्रमात ठेवण्यात आले. मृत झालेल्या महिलेचे कोणतेही नातेवाईक नव्हते आणि तेथील अधिकाऱ्याची बदलीही झाली होती. त्यामुळे त्याच्या जागेवर नवीन अधिकारी आले होते आणि त्यांच्या चुकीमुळेच आम्हाला गैरसमज झाला आणि तेथील वृद्धाश्रमात तुमच्या आईला दुसरे नाव मिळाले. त्यांना रमा या नावाने ओळखू लागले, कारण त्या जेव्हा शुद्धीवर आल्या तेव्हा राधे राधे म्हणत होत्या. बरे झाल्यानंतर आराम व स्मृती गेल्यामुळे त्यांची तब्येत सुधारली. चेहऱ्यावर जखम झाली असल्यामुळे चेहऱ्यावरही त्याच्या खुणा राहून गेल्या आणि डोक्याला मार लागल्यामुळे त्यांचे केसही कापण्यात आले. त्यांची नजर कमी झाल्यामुळे डोळ्यावर चष्माही आला. हे सर्व ऐकून तेथील लोकांनाही आश्चर्याचा मोठा धक्का बसला. सुशांतने तर कल्पनाच केली नव्हती की ज्या आईचे तो अस्थि विसर्जन करून आला आहे ती त्याला परत मिळेल. साक्षीही खूप विचारात पडली होती की ज्या सासूचा आपण कंटाळा केला, तिला ओझं समजलं, त्याच सासूने आपल्या मुलाचा जीव वाचवला आणि म्हणूनच तिला आपल्या केलेल्या चुकीचा खूप पश्चाताप होत होता. तिला आपल्या सासूचे महत्त्व कळाले होते. आज खऱ्या अर्थाने यश आणि उमाजींचा पुनर्जन्म होता. रक्ताची नाती माणसाला किती महत्त्वाची असतात आज या कथेतून सिद्ध झाले आहे. आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमाचा रस्ता न दाखवता त्यांना घरातच मानाने ठेवून घ्या. आपल्या मुलांवर ही चांगले संस्कार आजी आजोबा म्हणून ते नक्कीच करतील. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जो कोणी चॅनलवर नवीनच कथा पाहत असेल किंवा ऐकत असेल तर त्यांनी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या अशाच मनोरंजक मोटिवेशनल कथा सगळ्यात आधी तुम्हाला.